Sanjay Gaikwad आमदारांनी काल अ, आकाशवाणी आमदार निवासमध्ये ज्या पद्धतीने धुडगूस घातलाय, आता गायकवाडांवरच कारवाईची मागणी केली जाते.
मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे.
पण ज्या पद्धतीने मारहाण केली त्याची चुकीची आहे.
बघा, कुठल्याही विषय हाताळण्याची एक पद्धत असते आणि मला असं वाटतं की मी पुन्हा सांगेन, त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायला पाहिजे.
मॅडम, शिंदे गटामधले अनेक आमदार
पद्धतीचं अन्न पुरवलं जातं, त्याबद्दल काही आक्षेप नाही.
नाही, बघा, हे तपासायला पाहिजे. निश्चित आहे, आमदार आहे, त्यांचं म्हणणं आपण खरं गृहीत धरूनच अं, तसा विषय करायला पाहिजे. त्या अन्नाचा काही वास येत असेल किंवा काही निकृष्ट दर्जाचं असेल तर निश्चितच त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई केली पाहिजे, ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, सगळं कबूल आहे. परंतु प्रत्येक गोष्ट हाताळण्याची एक पद्धत असते.
नाही, पण एक जी धक्कादायक बाब समोर आली, यामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो साऊथ इंडियन असल्याचं समजतंय. म्हणजे महाराष्ट्रात
नाही, बरं.
आणि अनेक वर्षांपासून एकच कॉन्ट्रॅक्टर ज्याच्याकडे हे कंत्राट दिलं जातं.
बघा, हे टेंडर देणं, कॅन्टीनचं टेंडर देणं हे काही नियमाप्रमाणे चालतं आणि त्याच्यात काहीतरी गोंधळ असेल तर नक्कीच तपासला पाहिजे.
मनीषा कायंदेनी जरा कॅन्टीनमध्ये जाऊन जेवण करावं. आमच्या ताई ते पक्षाचे आहेत किंवा ज्या आमच्या कोणी मंत्र्यांनी बोललं असेल ते त्यांनी त्यांच्या बंगल्यामध्ये रोज खूप पंचपक्वान्न खातात. आम्हाला काय सडेल मिळतं त्यांना जरा आठ दिवस तिथे खाऊन पाहून मग प्रतिक्रिया द्या.
बरं, आता तुम्ही शेवटचं काय सांगाल?
तर संजय गायकवाड आपल्याबरोबर
अशा पद्धतीने कॅन्टीन मालकाविषयी आणि ज्यांनी काम आणि सरकारला तुम्ही कशा पद्धतीने निवेदन सादर करणार आहात?
भाई, बस कर ना भाई, सबको खड़ा है.
मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर मी हे सगळं प्रकरण त्यांच्यासमोर मांडेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.